सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरू सुरुवात करते. तर उद्या अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी मोक्षदा एकादशी आलेली आहे, गीता जयंती आलेली आहे, सोन्यासारखा दिवस आहे. आपल्याला उपवास तापास करायला नाही जमत ना, मग या दिवशी काही विशेष उपाय केले तर खरंच सांगते, पितृदोष असेल तुमच्या घरात दाराला, तुमच्या लेकरा बाळांच्या कुंडलीत काही पितृदोष असेल, शंभर टक्के निवारण नष्ट नक्कीच होईल आणि तुमच्या पितृदेवांना सुद्धा मोक्ष प्राप्त होईल. म्हणून मोक्षदा एकादशी हे व्रत करणं खूप आवश्यक असतं. उपवास तापास नाही जमत पण काही उपाय सेवा नक्कीच आपण श्रीहरी विष्णूंच्या माता लक्ष्मीच्या सेवेत नक्कीच कराव्या. तर मोक्षदा एकादशी आलेली आहे. वर्षातून चोवीस एकादशी येत असतात, महिन्यातून दोन एकादशी येतात आणि आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी खास असतात. आपण त्याचं व्रत उपवास तापास करतच असतो. पण या महिन्यातून तुम्हाला व्रताचं म्हणजे उपवास नाही कर करता आला, महिन्यातून दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात. तर या व्रताचा उपवास नाही करता आलं पण आपण सेवा तरी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीच्या चरणी, विठू माऊलीच्या चरणी रुजू करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून उद्या सगळ्यांनी लवकर उठायचं आहे. तुमच्या घराला किंवा तुम्हाला पितृदोष सांगितलेला असेल तर उद्या सेवा नक्की करा. मी म्हणेल दर एकादशीला आपण सेवा करणं आवश्यक असतं. आपल्या घरावरील जी काही संकटं असतात, जी काही येणारी अकाली संकटं असतात ती निवारण होतात. आपल्याला कळतसुद्धा नाही, संकटं येतात आणि जातात. असा हा श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर पितृदोष असेल तर नक्की आता मी जे उपाय सांगत आहे नक्की करा. महिलांनी करा, पुरुष दादांनी करा, विद्यार्थी असेल सर्वांनी सर्वांनी उपाय करायचे आहे. ज्यांच्या लग्न कार्यात अडचणी येतात आणि काय होतं, पितृदोष जर घराला असतो बऱ्याच कामांमध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. घरातील लग्न कार्य अडतात, लग्न कार्य झालं तर संतान प्राप्ती होत नाही, काही वेळा घरात कटकटी होतात, मुलाबाळांची प्रगती होत नाही. म्हणजे कुठलंही काम करा त्यात अपयश मिळतं, घरात कटकटी होतात, विनाकारण वादविवाद होते, मुलं असतील मुलं ऐकत नाही, मग अशा वेळी काय होतं, माणूस थकून जातं, काय करावं सुचत नाही. तर एकादशीचं व्रत करत जा. उपवास नाही जमला ना पण सेवा आपल्या श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीच्या चरणी सेवा जर रुजू केली तर खरंच सांगते, हे प्रत्येक एकादशीचं व्रत केल्याचं फळ शंभर टक्के नक्की श्रीहरी विष्णू विठू माऊली तुमच्या पदरात नक्कीच टाकेल. उद्या लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे दोन तुळशी पानं. आता उद्या एकादशी आहे, तुळशीला हात लावू नका. तुम्ही विकत तुळस आणली फुलवाल्या दादाकडून, तरीही चालेल. आजच तोडून ठेवली असेल अतिउत्तम, नसेल तोडली उद्या हात लावू नका. पूजा करताना हात लागला चालेल, पण तोडायचा म्हणून हात लावू नका. उद्या तुळस तोडायची नाही, मंजुळा तोडू नका, तुळशीला हात लावू नका. उद्या लवकर उठा, आंघोळीच्या पाण्यात दोन तुळशीची पानं आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, ज्यांच्या लग्न कार्यात प्रॉब्लेम येतात नक्की करा. पितृदेवांना मोक्ष मिळावा आणि त्यांना शांती मिळावी आणि आपल्यावर ते प्रसन्न होऊन भरभरून आशीर्वाद त्यांचा मिळावा म्हणून उद्या आंघोळीनंतर आपल्या देवघरात छान असं पंचामृताने देवी देवतांना स्नान घाला. विठू माऊली रुक्मिणी मातेची मूर्ती असेल पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने स्नान घाला. नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घाला. तुम्हाला हळदीच्या पाण्याने विठू माऊलीला रुक्मिणी मातेला स्नान घालायचं असेल, अभिषेक घालायचं असेल तर उत्तम, सोन्यासारखे दिवस नक्कीच येतील. विठू माऊलीला श्रीहरी विष्णूंना हळद खूप प्रिय आहे आणि एकादशीला जर हळदीचे उपाय केले सोन्यासारखं भाग्य तेजस्वी होतं. म्हणून उद्या तुम्ही देवघरातल्या देवांची अगदी पंचोपचार शांत चित्ताने पूजा करा. सकाळी लवकर उठा आणि छान अशी पूजा करायची आहे. उद्या देवघरात तेलाचा लावा, तुपाचा लावा, एक अखंड दिवा अगदी चोवीस तासांसाठी लावून द्यायचा आहे. त्याचबरोबर आंघोळ झाली, पूजा झाली की सरळ जायचं आहे ते म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाला स्पर्श करू नका, पण आपल्या पितृदेवांचं नाव घेऊन पिंपळाखाली आपल्याला एक दिवा लावून द्यायचा आहे. तुमचे तुम्हाला म्हणजे कुंडलीत तुम्हाला ब्राह्मणाने सांगितलं असेल की पितृदोष आहे किंवा नसल सांगितलं तुम्हाला की पितृदोष नाही, असू द्या नसू द्या, तरी पण आपण प्रत्येकाने उद्या पिंपळाचं पूजन करायचं आहे. काय करायचं, जाताना तांब्याभर पाणी घ्या, त्यात थोडंसं दूध आणि हळद टाकून घ्या किंवा साधं पाणी नेलं, तुम्हाला घाई गर्दी असली, ऑफिसला जायचं आहे, नाही एवढं काही करता येत, तांब्याभर पाणी घ्या स्वच्छ पिण्याचं आणि एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. बस एवढ्या दोन गोष्टी बरोबर घेऊन जा. पिंपळाला नमस्कार करा, तिथं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप तुम्हाला किमान एकवीस वेळा तरी करायचा आहे. किमान एकवीस वेळा तरी नक्की करा. पाणी अर्पण करा. एक दिवा आपल्या पितृदेवांना मोक्ष, शांतता मिळावी आणि घरातील सर्व अडचणी, संकट, अकाली संकट असतील सर्व नष्ट व्हावीत आणि पितृदेवांना पितृदेवांचा भरभरून आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबाला, मुलाबाळांना मिळावा म्हणून एक दिवा उद्या पिंपळाखाली लावायचाच आहे. घरातल्या कर्त्या व्यक्तीने लावायचा आहे. आता महिलांनी लावला तरीही चालेल, पुरुष दादांनी लावला तरीही चालेल. महिलांना चार दिवस असेल उपाय करू नका.
पुरुष दादांनी एक दिवा आणि पाण्याचा तांब्या घेऊन गेला, तेवढी पूजा करा आणि घरी या. बस बघा, मोक्ष मिळेल तुमच्या पितृदेवांना आणि तुमच्या घरात इतकी शांतता, सुख शांतता येईल. अखंड लक्ष्मी नांदेल. उद्या पिंपळाला हात लावू नका. आता तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल, अवश्य हळदी कुंकू व्हा, दूध आणि पाणी अर्पण करा केळीच्या मुळाशी. साक्षात श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी केळीच्या झाडामध्ये वास करतात, म्हणून उद्या केळीच्या झाडाचं सुद्धा, आता पिंपळाचं नसेल तुम्ही केळीच्या झाडाचं पूजन केलं तरीही चालेल. केळीच्या झाडाजवळ सुद्धा एक दिवा प्रज्वलित करा. आता दिवा लावताना तसा ठेवू नका, चिमूटभर अक्षता घ घरातून बरोबर घेऊन जा किंवा एखादं पान असेल तुमच्याकडं किंवा काही असेल कागद वगैरे, त्याच्यावर तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याला आसन नक्की द्या. देवघरात दिवा लावलेला असेल तर चांगल्या मूठभर तांदूळ अक्षता ठेवा आणि त्यावर तो दिवा ठेवा. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ पक्ष्यांना घाला. पक्षी तांदूळ खातील तर तुमच्या घरावरील इडापिडा दुःख दूर होईल, दारिद्र्य दूर होईल, माता लक्ष्मीची भरभरून कृपा होईल. उद्या तांदूळ दिव्याखाली नक्की ठेवा. तुळशी मातेचं उद्या पूजन दोन्ही वेळेला झालंच पाहिजे. महिलांनो, उद्या एकादशी आहे. तुळशीला पाणी अर्पण करण्यापेक्षा गाईचं दूध अर्पण करा. त्याचबरोबर आपण विठू माऊलीला जे अभिषेक घालणार आहोत पाण्याने, दुधाने, ते पाणी दूध आपण तुळशीला टाकलं तरीही चालेल. बाकी इतर देवांना अभिषेक घातलेलं पाणी तुम्ही तुळशीत उद्या टाकू नका. आपण फक्त श्रीहरी विष्णूंना अभिषेक घातलेलं किंवा विठू माऊलीला अभिषेक घातलेलं तीर्थ ते तुळशीला अर्पण करायचं आहे. बाकी काही करू नका. हळदी कुंकू व्हा, छोटीशी रांगोळी काढा, तुळशीजवळ एक दिवा, तुपाचा दिवा उद्या दोन्ही वेळेला, बाकी काही नका करू. आता डालडा असेल तुमच्याकडं, गाईचं तूप नसेल, म्हशीचं आहे किंवा डालडा आहे, मग चिमूटभर हळद टाका त्या तुपामध्ये, म्हणजे गाईच्या तुपाचा दिवा लावल्याचं पुण्यफळ तुमच्या पदरी नक्कीच पडेल. म्हणून गाईच्या तुपाचा दिवा आपण उद्या तुळशीजवळ लावायचाच आहे. दोन्ही वेळा तुळशी मातेला नमस्कार करून किमान एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या तुळस तोडू नका. तुळशीभोवती जर तुम्हाला प्रदक्षिणा घालत्या घालता आल्या, तुमचं तुळशी वृंदावन असेल छान, किंवा तुम्ही घरातच कुंडीत लावलेली असेल तर तुम्ही स्वतःभोवती जरी एकवीस प्रदक्षिणा मारल्या किंवा अकरा मारल्या, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा. उद्या काही नाही केलं ना, मंत्र जपत राहा. भगवान विष्णूंचा हा मंत्र जपत राहा. आता काय करायचं, एक विड्याचं पान तुम्हाला आणायचं आहे. एक विड्याचं पान घ्यायचं, सकाळी पूजा केली किंवा संध्याकाळी हा उपाय केला, ऑफिसला जाऊन आले असाल नंतर केला संध्याकाळी तरीही चालेल. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, कुंकू ओलं करायचं आहे, हळद कुंकू ओलं करायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावर तुम्हाला श्री काढायचं आहे, फक्त श्री काढायचं आहे.
आणि ते पान तुम्हाला श्रीहरी विष्णूंना बाळकृष्णाची मूर्ती असेल त्या तिथं चरणाशी अर्पण करायचं आहे. त्या पानावर हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून त्या पानाची पूजा करायची आहे. श्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी असते आणि श्री हरी विष्णूंच्या चरणांजवळ ते श्री लिहून एक विड्याचं पान तुम्हाला तिथं ठेवायचं आहे. काय होईल यामुळे तुमच्या घरातलं दुःख दारिद्र्य पीडा दूर होईल, तुम्ही ऐश्वर्यात राजासारखे जगाल आणि मृत्यूनंतर तुम्हाला मोक्ष प्राप्ती होईल. म्हणून एक विड्याचं पान तुम्हाला उद्या सर्वांनी हा उपाय करा. महिला असो पुरुष असो, ज्यांचं लग्न कार्य ठरत नाही त्यांनी जरी हा उपाय केला तरीही चालेल. मग तुम्ही काय करायचं, तुम्ही कुंकू नाही फक्त हळदीने श्री लिहायचं आणि ते पान तुम्ही श्री हरी विष्णू बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठ्ठल विठू माऊलीची असेल त्यांच्या चरणाशी ते पान ठेवून द्यायचं आहे. आता ते पान कोरडं झालेलं असेल तरी तुम्हाला जर सांभाळून ठेवायचं असेल तुमच्या तिजोरीमध्ये तर सांभाळून ठेवलं उद्याचं पान दुसऱ्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी जेव्हा मोक्षदा एकादशी येईल ते पान विसर्जित करायचं आणि पुन्हा पुढील वर्षी हाच उपाय करायचा. तुम्हाला काही नाही फक्त एक विड्याचं पान लागणार आहे. दे देठासकत ते पान घ्यायचं, चांगलं बघून घ्या, चांगलं हिरवंगार देठाचं पान बघून आणा, स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या, कोरडं करून घ्या आणि त्यावर तुम्हाला श्री लिहायचं आहे. हळद कुंकुनी लिहा किंवा ज्यांचे लग्न कार्यात प्रॉब्लेम येतात, अडी अडचणी आहे त्यांनी हळदीने लिहायचं आहे. एखाद्या काडीचा उपयोग केला तुम्ही तरीही चालेल. श्री लिहिताना फक्त पान फाटणार नाही याची काळजी घ्या. चांगलं पान आपल्याला श्री हरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. पान अर्पण करा. पान अर्पण करताना त्या पानाची पूजा करताना जी अवघड इच्छा असेल ना तुमची, कित्येक वर्षापासून कित्येक दिवसापासून तुम्ही वाट बघत आहात की माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी, उद्या मोक्षदा एकादशी आहे, नक्की हा पानाचा उपाय करा. एक पान घेऊन या आणि श्री हरी विष्णूंच्या चरणी श्री लिहून ते पान अर्पण करा. त्या पानाची हळद कुंकू फुलं वाहून अक्षता वाहून पूजा करा, धूप दीप दाखवा आणि ते पान तुम्ही नंतर दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीत ठेवलं किंवा तुमचा गल्ला वगैरे असेल, तुम्ही हा उपाय दुकान असेल व्यवसाय असेल तिथंसुद्धा करू शकता. ते पान काही नाही नंतर कोरडं होऊन जाईल, खराब होणार नाही. कोरडं झालेलं पानसुद्धा तुम्ही सांभाळून ठेवू शकतात. श्री हरी विष्णू माता लक्ष्मींचा हा आशीर्वाद आहे. तुम्हाला ठेवायचा तर ठेवू शकतात, नाही तर तुम्ही निर्माल्यात विसर्जनात टाकलं तरीही चालेल. खूप सुंदर उपाय आहे, सर्वांनी करायचा आहे. आता एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. आता आपलं ईशान्य कोपऱ्यात पूर्व पश्चिम तुमचा देवघर असेलच, तर तिथं लावलेला असेल एक दिवा तुम्ही देवघरात अखंड दिवा, तरीही चालेल, पण तुमचं देवघर जर नसेल तिथं तर ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता दिवा कसा लावायचा, तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा. तेलाचा लावत असाल तर तुम्ही तिळाचं तेल घेतलं तर अतिउत्तम, नसेल तुम्ही जे देवांना तेल वापरतात ना ते घ्यायचं आहे. तेलाचा दिवा लावताना दुहेरी वात घ्या, दोन दुहेरी वाती एकत्र करा, दोन वाती घ्या दुहेरी आणि त्या लांब वाती एकत्र करून त्याची एक वात करा. मातीची पंती घेतली तरीही चालेल. तुपाचा दिवा लावत असाल फुलवात ठेवा आणि तुपाचा गाईच्या तुपाचा दिवा असा लावून द्या. त्यात तुम्हाला एक कापूरवडी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन लवंगा टाकायच्या आहे. आता समजा तुम्हाला हा दिवा लहान लेकरं आहे, हात लावतील, मी इथं लावत नाही, तर मग काय करायचं? सरळ महिलांनो, आपलं देवघर, एकमेव देवघरात एक दिवा लावला ना तुम्ही तरीही चालेल. तुमचा अखंड दिवा मी सांगितलंच, एक अखंड दिवा आपल्या देवघरात उद्या प्रज्वलित असलाच पाहिजे, विझू देऊ नका. अगदी चोवीस तासासाठी ठेवला ना तुम्ही तरी अतिशय उत्तम. आपल्या देवघरात कधी अंधार होऊ देऊ नका. तर काय करायचं, त्या दिव्यात जरी तुम्ही दोन फुलाच्या चांगल्या लवंग, चिमूटभर हळद आणि टाकायची आहे एक भीमसेन कापूरचा तुकडा, साधा कापूर असेल चालेल. या दोन तीन गोष्टी टाका आणि दिव्याखाली आसन जरूर द्यायचं. दुसऱ्या दिवशी ते आसनाचे तांदूळ पशु पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. उद्या संध्याकाळी आपल्याला उंबरठ्याबाहेर, आता महिलांनो उद्या सकाळीच आंघोळीनंतर आपला उंबरठा पूजन झालंच पाहिजे. जरी दुसऱ्या दिवशी गुरुवार आलेला आहे, दुसरा गुरुवार आलेला आहे मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रताचा, तुम्ही म्हणाल मी या दिवशी उंबरठा सारवणार आहे, उंबरठा पूजन करणार आहे, पण असं करू नका. उद्यासुद्धा पूजा करा. मोक्षदा एकादशी आलेली आहे तर उद्यासुद्धा उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. छान माता लक्ष्मीची पावलं असेल, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. माता लक्ष्मीला आगमन व्हावं, माता लक्ष्मी माझ्या घरात अखंड वास कर, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य दूर कर, माझ्या लेकराबाळांची भरभरून प्रगती कर, असं बोलून माता लक्ष्मीचं उद्यासुद्धा स्वागत करा. दोन्ही वेळाला जमलं तर दिवा नक्की लावा आपल्या उंबरठ्याबाहेर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. नक्की हे उपाय तापाय नक्की करायचा आहे. उद्या मुख्य दार, आता तुम्ही परवा पुसत असणार तर उद्यासुद्धा मुख्य दार थोडंसं पुसून घ्या. हळदीने हळद आणि कुंकू ओलं करून एक स्वस्तिक मुख्य दारावर, फक्त एक दारावर काढलं तरीही चालेल. मुख्य दारावर एक स्वस्तिक अवश्य काढा. दोन आजूबाजू रेषासुद्धा काढायच्या आहे, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होत असतं. माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची उद्या नक्की सेवा करा. आता उद्या तुळशीपत्र आपल्याला श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुमच्याकडं एक तुळशीपत्र असू द्या किंवा तुमच्याकडं एक हजार एक तुळशीपत्र असू द्या, हातात घ्यायचं एक तुळशीपत्र असेल तुमच्याकडं एक हजार एक असेल तर विष्णू सहस्त्र नामावली तुमचं पाठ असेल तर एक एक नाव घेत विष्णूंचं तुम्हाला एक एक तुळसपत्र अर्पण करायचं आहे. नाही पाठ तुमचं यूट्यूबवर लावून द्या, संपूर्ण ऐकता ऐकता तुम्ही ते हात हातात एक तुळशीचं पान घेऊन घ्यायचं आणि संपूर्ण विष्णू सहस्त्र नामावली संपल्यानंतर ते तुळशीचं पान श्री हरी विष्णूंना किंवा बाळकृष्णांना किंवा विठू माऊलीच्या चरणी अर्पण करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तुळशीपत्र तुम्ही तिजोरीत ठेवून दिलं तरीही चालेल किंवा तुमच्या पाकिटात ठेवून दिलं नीट सांभाळून आयुष्यभर तुम्हाला पैसा कमी पडणार नाही एवढं शंभर टक्के सांगते. कधी पण एकादशीला श्री हरी विष्णूंना तुळस अर्पण केली की त्यातलं एक तुळशीपत्र घ्यायचं आणि आपल्या तिजोरीत किंवा आपल्या पाकिटात नक्की ठेवा. दुसऱ्या एकादशीला तुम्ही ते विसर्जित केलं आणि नवीन तुळशीपत्र ठेवलं तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येतो. म्हणून उद्या तुळस आपल्या श्री हरी विष्णूंना अर्पण करायचीच आहे. उद्या तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्ही स्वतः पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचा एकशे आठ वेळा ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः मंत्र जपायचा आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ षडाक्षरी मंत्र जपायला विसरू नका. साक्षात श्री हरी विष्णू म्हणजे स्वामी आहेत आपले. आता उद्या मोक्षदा एकादशी आहे. महिलांनो, संध्याकाळी उंबरठ्यावर आपल्याला कापूर जाळायचा आहे आणि कापराबरोबर आपल्याला पाच लवंगा जाळायच्या आहे. बस एवढ्या पाच लवंगा जाळा. बस संपूर्ण घरात हा कापूर होम फिरवा, कापूर धूप फिरवा, नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही. या पाच लवंगा आपल्या उंबरठ्यावर तुम्ही जाळल्या किंवा संपूर्ण घरात म्हणजे कापूर जाळत जाळत त्यावर पाच लवंगा एक एक करून जाळा. संपूर्ण घरात हा धूप फिरवा. नंतर ते धुपाचं भांडं, कापराचं भांडं मुख्य उंबरठ्यावर राहू द्या. जोवर कापूर पेटत आहे तोवर तिथंच राहू द्या. नंतर ते शांत झालं की ते निर्माल्यात टाकून द्या. तर उद्या आपल्या मातीच्या पंतीत जरी हा उपाय केला तुम्ही तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येईल. नक्की कापूर आरती करा. उद्या माठाजवळ एक पितृदेवांसाठी दिवा नक्की लावा. दक्षिण दिशेकडं तोंड करून एक दिवा नक्की लावा.